जळगावजवळ मोठी रेल्वे दुर्घटना. पुष्पक एक्स्प्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरल्याने प्रवाशांनी ट्रेनमधून मारल्या उड्या. अनेक प्रवाशांचा दुसऱ्या ट्रेनची धडक बसून मृत्यू. बंगळुरू एक्सप्रेसने अनेक लोकांना चिरडल्याची घटना समोर आली आहे. पुष्पक एक्सप्रेसमधील एका अफवेमुळे लोकांनी रेल्वेतून उड्या मारल्या. जळगाव जिल्ह्यात पाचोरा तालुक्यात जळगाव मुंबई रेल्वे मार्गावर माहिजी आणि पारधाडे स्थानकादरम्यान बारा हजार पाचशे तेहतीस अप ट्रेनच्या कोचमध्ये आग लागल्याची अफवा पसरली. त्या भीतीने प्रवाशांनी कोचमधून उड्या मारल्या. यानंतर समोरून येणाऱ्या बंगळुरू कर्नाटक एक्सप्रेसने या प्रवाशांना उडवले. त्यात अकरा प्रवाशांचा मृत्यू झाला आहे, तर वीस जणांची प्रकृती गंभीर आहे. अधिकाऱ्यांनी तात्काळ मदत पुरवण्यासाठी आणि घटनेचा तपास करण्यासाठी घटनास्थळी धाव घेतली असून मृतांच्या संख्येची पुष्टी करण्यासाठी आणि संबंधितांची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अधिकारी खोट्या फायर अलार्मच्या स्रोताचा देखील तपास करत आहेत आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी उपाययोजनांची खात्री करत आहेत. नेमका अपघात कसा झाला? पारधाडे रेल्वे स्थानकाजवळ पुष्पक एक्सप्रेस येत होती. मग ट्रेनच्या मोटरमनने ब्रेक लावला आणि चाकांमधून आगीच्या ठिणग्या निघू लागल्या. त्यामुळे ट्रेनला आग लागल्याची अफवा प्रवाशांमध्ये पसरली. त्यामुळे महिला आणि मुलांमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. ट्रेनमध्ये बसलेल्या लोकांमध्ये गोंधळ उडाला. प्रतिनिधी सचिन वखारे.
कोण कसे पडले कसे पडले?